Hello friends, good morning. तर आज परत सुरुवात झाली आपल्या नवीन ब्लॉगला. तर आज मी आवरले, आता मी चालले ऑफिसला. आज माझा उपवास आहे, गुरुवार. खायला लागले खिचडी, या खिचडी खायला. आता आवरणार, आवरून तसं झालंय, आता निघणार ऑफिसला. ऑफिसला जाणार, ऑफिस वर्क करून आपल्याला मिरजला स्टॉल बघायला जायचं आहे, जागा बघायला जायचं आहे स्टॉलसाठी. मिरजेचा उरूस चालू होणार आहे. जायचं, जागा बघायचं, फायनल करायचं आणि स्टॉलला सुरुवात. ऑफिस झाल्यानंतर संध्याकाळी. हे असं आजचं रुटीन आहे. तर मिरजमध्ये गेल्यानंतर तिथलं रुटीन पण तुम्हाला मी दाखवते. तिथं काय काय होतंय, काय बोलणं होतंय, काय नाही काय नाही, आपला स्टॉल कुठं लावायचा, जागेचा लिलाव असतो, त्या जागेला किती रक्कम द्यायची, तेवढं जाऊन आपल्याला प्रॉफिट होणार आहे का, हे पण सगळं बघायला लागतं. चला, उपवास तर नुसता नावालाच असतोय. उठायचं खायचं, उठायचं खायचं. संत्री, मोसंबी. एका माणसाला मी स्टॉल ऑफिसमधनं येत होते आणि त्यावेळी एका माणसाला मी विचारलं, भैया संत्री कसे दिले? त्याच्याजवळ संत्री नव्हते, मोसंबी होते. आणि त्यानं मला सांगितलं 180 रुपये किलो. म्हटलं द्या 1 किलो. <laughs> तर द्यायला लागला मोसंबी. त्याला पण समजेना मोसंबीतला आणि संत्रीतला फरक. <laughs> रोज एक संत्री खावा असं म्हणतात. अशा तऱ्हेने आता मी रेडी आहे. आता आपण जायचं ऑफिसला. चला, गाडी अशा तऱ्हेने आपली बाहेर थांबलेली आहे, वाट बघत कधी येत आहे. तर मी आहे रेडी, वेअरिंग शूज. चला. तर हॅलो फ्रेंड्स, आता मी आले मिरजमध्ये. आपला स्टॉल लावायला जागा शोधतोय, जागा काही मिळेना. तुम्हाला दाखवतो मी बॅकग्राऊंड बघा. हे असंच चालू आहे सगळं. आता गाडे वगैरे येऊन लागलेत लोकांचे. इकडं आहे, इकडं. आम्ही येऊन थांबलोय आता इथं. जागा मिळते का बघायचं आणि आपला स्टॉल आणून लावायचा.
मी आले ऑफिसवरून, फ्रेश झाले, आता चहा घ्यायचा. आणखी मैत्रिणीचा फोन आलेला, तिच्या बाळाचा आज बोरन्हान आहे. मग आता मी चालले तिकडं बोरन्हान करायला, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे ते करायला. त्यातलं पण थोडं थोडं शूट तुम्हाला मी करून व्हिडिओमध्ये बनवून टाकते. व्हिडिओ काय होतं जरा जास्त मोठा होतो आहे, त्यामुळे व्ह्यूज कमी येतात. छोटे छोटे पॉईंट मी त्यात ॲड करायचा प्रयत्न करेन, पण तुम्ही बघायला विसरू नका. नक्की माझे रोजचे व्लॉग बघा. आता मी ठेवला चहा, चहा घेणार मस्तपैकी आणि जाणार, हळदी कुंकू घेणार आणि परत घरी येणार. परत येऊन आणखी एक मस्त हे आहे, सरप्राईज आहे तुम्हाला, मी ते सांगेन उद्याच्या व्लॉगमध्ये. तर ज्यांनी कोणी चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझे लाईव्ह व्हिडिओ पण येत आहेत यूट्यूबला, ते पण बघायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसे होत आहेत ते कमेंट करून प्लीज सांगा. चहा शिजलाय मस्त. मला खूप आवडतो चहा, टी लवर. तुम्हाला आवडतो का सांगा. बाय. नाव काय आहे? राजनंदिनी. काय करते?
नाचते.
काय करते? जिचं बोरन्हान आहे ती सगळं आता साफसफाई करायला लागल्या. मगासपासून सगळं आवरलं. काय करते बाळा तू? राजनंदिनी तू काय करते?
अभ्यास कसा करायला?
काय करते?
2-3 वेळा आले तर
आ झाडू मारते.
अभ्यास चांगला कर.
हाय कर, हाय.
लय गोड खाऊ नकोस.
काय पण मॅडमने लुकात जोरात दिलाय.
नको.
पुढे तिथे समोर बस ना.
ए चिक्या इकडे बघ.
गप ना, अर्चित गप ना.
ए जा की पुढं.
बस ना.
ए, या, या.
ए या की पुढं.
बस की या.
नाही म्हणते सोड.
ती पण बसना. बस खाली बस. बस खाली बस.
काय?
हाक मारते मला.
त्या मागच्या पोरांना चिक्या.
कॅमेरा
ए चिक्या. हो या हिच्याकडे बघ, हिच्याकडे. काढ लवकर.
फोटो नाही, व्हिडिओज बनवले तिथे. स्क्रीनशॉट मारून देतो तुला तिथून.
काय?
बस खाली.
ए तिला हळदी कुंकू लावून कर.
चिकू चिकू चिकू.
ठीक आहे. हो या की लवकर.
नजर लागली
ए त्यातलं नाही हुडकायचं. ए पिल्ल्या थांब.
त्यांनी टाकला मग घ्यायचं असतं ते डोकं.
पाटील आहेत काय?
तर परत आणखी एकदा गॅप घेऊन मी परत तुमच्यासमोर आले.
तर काही अशा छोट्या छोट्या लहान सहान गोष्टी आहेत माझ्या लाईफमधल्या, त्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. रोज थोड्या थोड्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टी माझ्याबद्दलच्या माहिती किंवा माझ्या लाईफमध्ये काय काय घडलं काय नाही हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर I hope तुम्ही समजून घ्याल आणि मला परत गाईड कराल. एक प्रत्येकजण असं म्हणतात ना की हसणाऱ्या चेहऱ्यामागं काहीतरी गुपित असते, तसंच आहे माझं. नेहमी हसत दिसते मी सगळ्यांना, पण मला पण कुठंतरी दुःख आहे आणि तेच लपवण्यासाठी मी नेहमी हसत असते. आणि हसणं मला अगोदर पहिल्यापासून आवडतंच. मस्त मजेत लाईफ जगायला आवडते. आणि एक नशीब खूप चांगलं आहे की माझ्या नवऱ्याकडून, माझे मिस्टर, त्यांच्याकडून मला फुल सपोर्ट आहे. माझी सासरची फॅमिली खूप चांगली आहे. मला सासरकडून ही सगळ्यांकडून सपोर्ट आहे. कुठल्याही गोष्टीला मला रोकटोक नसते. प्रत्येक गोष्टीला मला सगळ्यांचा सपोर्ट असतो. का तर त्यांना माहिती आहे की मी चुकीचं काही करत नाही आहे. आणखी असंच मन भरून आलं म्हणून मी तुमच्याशी बोलले. तर उद्याच्या व्लॉगमध्ये मी नोकरी करत होते. आमच्या गावातच मी नोकरीला होते. तिथं 7 ते 8 वर्ष मी नोकरी केली. नंतर मी स्वतःचा बिझनेस चालू केला. पोळी भाजी केंद्र चालू केलं माधवनगरमध्ये, आपल्या इथंच जवळ आहे, ते चालू केलं. त्यातच मला एक कॉल आला जॉबसाठी आणि ते अनपेक्षित होतं माझ्यासाठी की मला ते त्या जागेवरून कॉल येणं मी ॲक्सेप्टच केलं नव्हतं, की ध्यानीमनी पण नाही माझ्या की मला बाबा असं फोन आला आहे या कॉलेजवरनं, असं कसं. थोडा वेळ मी शॉक होते, पण घरी येऊन मी घरी बोलले, असं असं मला कॉल आलेला आणि काय करू, मी जाऊ का? तर मिस्टर बोलले, बघ तुला जर जमत असेल तर जा. ज्यावेळी मी पहिली नोकरी सोडली त्यावेळी मला खूप त्रास झाला. नोकरी करायचीच नाही असं माझा विचार होता, पण काहीतरी परिस्थिती घरची सगळं विस्कटलं, त्यामुळं परत निर्णय घेतला नोकरी करायचा. नोकरी करत बिझनेस सांभाळायचा निर्णय घेतला. नोकरी सोडलेला जो काळ होता माझा 1 वर्षाचा, त्या काळात खूप काही शिकलो मी. आपल्या जवळ कोण असतं, आपल्यापासून लांब कोण असतं, कोण कितपत जवळ आहे, पैसाच सर्वस्व आहे का, माणसं धरून राहिलं पाहिजे का, आपल्याशिवाय आपल्या या जगात कोणी नाही, आपले आईबाप आणि आपण. खूप अनुभव घेतला. बऱ्याच गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत, त्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा आहे. <laughs> ऐकणारं कोणतरी पाहिजे म्हणून मी व्हिडिओ बनवते.
तर प्लीज गाईज सपोर्ट करा. मी हसत राहते, तुम्ही पण हसत राहा. आणि मगाशी माझ्या मैत्रिणीचं बाळाचं बोरन्हान झालं. काही कारणास्तव मला तिथंपर्यंत पोचता आलं नाही, मी थोडी लेट गेले. पण तिनं जो बनवलेला व्हिडिओ आहे तो मला दिलाय, तो मी या ब्लॉगमध्ये टाकलाय, तुम्ही तो बघा, बघायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात सांगा. रोजचा ब्लॉग मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझ्या लाईफमधल्या ज्या घटना घडतायत किंवा ज्या घडल्या आहेत त्या पण मी सगळ्या तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांना वाटतं की बाबा ही अशी ती तशी, तर ती अशी का आणि ती तशी का हे पण मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी माझे व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे तुम्हाला इंस्टाग्रामला दिसणार नाही, हे फक्त तुम्हाला यूट्यूबलाच दिसणार आहे. यूट्यूब SM vlog चॅनलचं नाव आहे आपल्या. त्या चॅनलच्या खाली सबस्क्राईबचं एक आयकॉन येतोय, त्यावर क्लिक करा. तिथं बेल आयकॉन येते, त्यावर ऑलवर क्लिक करा. म्हणजे ज्यावेळी मी व्हिडिओ पोस्ट करेन त्यावेळी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. Okay, tata, bye bye.